नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील छल्ला परिसरात असलेल्या श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय केंद्र विभागाचे वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात संपन्न झाले. यात भारतीय प्रादेशिक लोकसंगीत यावर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय कार्यकारिणी सदस्या डॉक्टर कल्पना चौसाळकर यांची, तर उद्घाटक म्हणून स्थानिक व्यवस्था मंडळाचे कार्यवाहक किरण कोदरकर, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य अविनाश तळणीकर, कार्यकारिणी सदस्य वर्षा मुंडे, प्रकाश जोशी, विशेष सत्कार मूर्ती खडके क्रिटिकल केअरच्या संचालिका यमुना बाजीराव खडके, बाजीराव खडके हिवरेकर सर यांची, तर पालक प्रतिनिधी मेघा संतोष काळे, मुख्याध्यापक शिवाजी हेंडगे, विभाग प्रमुख श्रीधर चौरे, संमेलन प्रमुख किशन गायकवाड, संमेलन सहप्रमुख राजेश चव्हाण, विद्यार्थी प्रतिनिधी गौरव बालाजी गोरे, विद्यार्थिनी प्रतिनिधी अनिक्षा विनायक भोसले आदींची उपस्थिती होती. यावेळी उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले किरण कोदरकर यांनी उद्घाटन करताना विद्यार्थ्यांचे कौतुक करत अधिक माहिती दिली.
जयंती वर्ष, ज्या अहिल्यादेवींनी आपला हा हिंदू धर्म, त्याचे देवस्थान त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये पुनरुज्जीवित केली, अनेक ठिकाणी काठ बांधले, अनेक घाट बांधले, अनेक मंदिरांचं पुनरुज्जीवन केलं. अशा हे थोर अहिल्याबाईंचं हे त्रिशताब्दी जयंती वर्ष आणि त्यांच्या कार्याला सलाम करण्यासाठी, त्यांच्यासमोर नतमस्तक होण्यासाठी म्हणून शाळेने हे जे काही आज केलंय ते संस्कृती कशा पद्धतीने आपण छोट्या छोट्या गोष्टीतून जपू शकतो याचं एक द्योतक आहे. हा
या शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध गाण्यावर सुंदर नृत्याचे सादरीकरण केले. तसेच बहारदार नृत्याच्या माध्यमातून उपस्थितांची मने जिंकली. यात अतिशय सुंदर नृत्याचे सादरीकरण केले. यावेळी अध्यक्षस्थानी उपस्थित असलेल्या डॉक्टर कल्पना चौसाळकर यांनी अध्यक्षीय समारोप केला.
पालकांना फक्त एवढंच सांगू इच्छिते की ह्या सर्व कार्यक्रमातून, ह्या सादरीकरणातून आपण केवळ कुठेतरी मनोरंजन एवढाच भाग न बघता आपल्या संस्थेच्या, भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या शाळांचा प्रयत्न नेहमी असा असतो की कुठली तरी बोध त्यामधून घ्यावा. संस्कृतीचं आपण दर्शन इथे घेणार आहोत. भारतातील विविध प्रदेशातील उत्सवांचं सादरीकरण इथं होणार आहे. ती लोकधारा आपल्यापर्यंत ती पोहोचवण्याचा प्रयत्न शाळा करणार आहे आणि आपल्या संस्थेमध्ये नेहमीच असा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आपण इथे सादर करतो. आपल्या विद्यार्थ्यांमध्ये कुठले कलागुण आहेत, कोणी.
नृत्य चांगलं करत असतं, कोणी अभिनय चांगलं करत असतं, कोणी गाणं छान म्हणत असतं. त्याकडे पण पालकांनी या काळामध्ये लक्ष द्यायचे आणि त्या विद्यार्थ्यांमधली कला ती फुलवत न्यायची आहे. शिक्षकांनी सुद्धा या कार्यक्रमाची जेव्हा आपण तयारी सुरू करतो दोन महिन्यापासून, त्यावेळेस कुठल्या विद्यार्थ्यांमध्ये कुठले गुण आहेत याकडे पण अतिशय बारीक निरीक्षण करून लक्ष द्यायचं आहे आणि ते त्या पालकांपर्यंत पोहोचून त्यांना सांगायचं आहे की तुमचा मुलगा ह्या ह्या कलेमध्ये खूप छानरित्या सादर होतो.
यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंदाकिनी खडके व ममता लांडगे यांनी, स्वागत परिचय राजेश चव्हाण यांनी तर किशन गायकवाड यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.